टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
चला, चाललो दुकानावर. सकाळ वाजले 6:30 वाजलं. तिकडे बघा, आई आपली आले, नाक्यावर येऊन उभी आहे. काय बघा, अशी रोज धुवायला लागते. काही ना, काही ना, धु धु तू धु. चला, पोचलो गोडाऊन मध्ये. ये बघा, पोचे घेतलेलं. साईज बारीक आहे, पण खायला जाम भारी लागतील. पुरा हिरवा हिरवागार माल आहे. मस्त पोचे आहेत. यार बाबानो, ये बघा, मस्त ते पावमध्ये चार पीस येते नसत. चला आता.
हे फोन का बंद आहे तुझा? फोन का बंद आहे?
एकच गाबोलीचा. चला, पोचलो दुकानामध्ये. एक साईडला आपला बंटी मस्त झाडू करतं, तर या साईडला बघा, आईने मस्त टाटा आणल्यान, टाटा आणल्यान, पण साईडला काटारी बघा त्याची कशी आहे, लय खतरनाक आहे. थोडा तरी असं घसताना असं झाला, आता आखा बोट शिरन. आवरी भारी टाटा आहेत ती. किती आणल्या? चार आणल्यान. तर दिसायला मस्त आहेत, पण धार जाम आहे त्यांना. एक चाय प्याव मस्त. सगळा मावरा लवलेला वरती. ये बघा. हा, बोलार मस्त सुकवलेली बोलार. ती आता मस्त तोराला घेतली शेटणी. तोर असते असते खायला जाम भारी लागन. मस्त बारीक बारीक तोरली बघा हिला. ये बाबा, मुरशी नाचते. तर या, पहिले आता नाश्ता करायला. बरं, नाश्ता करून घेता मस्त. या नाश्ता करायला एक आणले आज. ते बघू इकडं. बोंबील आणि ते वागत्या. या. चला, चल बाई, वाट कसली बघते, चल लवकर. बाईला यायला राग, बाईने काम सांगितलेलं केला नाही. पोचलो आपले नीलमताईची जायचं साखरपुड्याला. आज आमच्या भाचीचा साखरपुडा आहे, प्रणालीचा घेसरला, तिची तर साखरपुड्याला जायचा. मी आव, बाई आहे, भाऊजी आहे, बाकी कोणाला मागच्या यायचा ती येतील. तर आता आले यांना सगळ्यांना न्यायासाठी. चला भाऊजी, वाट बघता, चला.
काय झाला?
नवरा बनले.
<laughs> आता कपडे बी नको घालू का? चला तर चला, काम शिकले बाईनी. चला जायला निघू. इकडे बसले बाय, इकडे बसला भाऊजी. गाडी घेतले भाऊजीनी नवीन. चला आता.
भाऊजी नवीन गाडी घेतली तर.
मग कोणी घेतले?
हो, भाऊजीने घेतली.
हा मग बघा गाडी नवीन आहे, टाटाची आहे. भाऊजींची कुठली होती पाहिजे भाऊजी? सॅलरी हो. ही पण आहे, ही पण आहे, दोन्ही आहेत. चला आता चला पोचलो. थोडा लेट पोचलो पण पोचलो. थोडा टाइम झाला ना भाजी, लय टाइम झाला.
हा.
चला चला भटजी आले.
दोन्ही हात करा उंच हाताचे. अनेन सांग सपरिवार वरुण देवता पूजना हवन सोम पूजना प्रियंतां नमः. नमस्कार करा, प्रार्थना पूर्वक नमस्कुरुमे. हातातलं पाणी ताम्हाणात सोडा. अनेन वरुण देवता पूजना प्रियंतां नमः. चला नवऱ्या मुलाकडनं एक करवली या साडी घेऊन, नवऱ्या मुलाकडनं एक सुवासिनी. पहिल्यांदा आरती करा, ताट साडी खाली ठेवा, अगरबत्ती बाजूला करा. गणपती कलशाला आरती ओवाळा. गणपतये नमो नमः. ओम वरुणाय नमो नमः. पहिले गणपतीला आरती ओवाळा. गणपतये नमो नमः. ओम वरुणाय नमः. आरतीख्यां समर्पयामि. कलशाला आरती करून घ्या. वरुणाय नमो नमः. आरतीख्यां समर्पयामि. उभरा पूर्वला आरती करा. पूर्व दिशे हे इंद्राय नमः. इंद्रम्मा अवयामे हे पाठीमागे तसंच गोल फिरा. प्राची दिशे हे वरुणाय नमः. वरुण पवयामे चिंतयामे हे कपाळाला गंध लावा, मुलीच्या हळदी कुंकू लावा.
चला या मस्त थंडा थंडा प्याव.
मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनोहरे. सर्व मंगल मंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरे नारायणी नमोस्तुते.
बराबर.
दोन्ही डोळ्याला पाणी लावून घ्या. नेत्राभ्यामुदक स्पर्शयेत. तीन वेळा प्रत्येकी पाणी पिया. ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. गोविंद कर प्रक्षणं विष्णवे नमो नमः. हात जोडा, गणपतीला विष्णू नारायणाला स्मरण करा. आता मळवट भरा, ताट बाजूला ठेवा तुम्ही. जेवणाची सुरुवात झालेली आहे. सर्व पाहुणे मंडळींनी जेवण केल्याशिवाय जाऊ नये.
कलशावरती गंधपुष्पं घ्या. वरुणाय नमो नमः. सर्वोपचारार्थे गंधपुष्पाणि समर्पयामि. हे नमस्कारं च समर्पयामि. हात जोडा दोघांनी. महागणपती देवता सहित वरुणाय नमो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारं च समर्पयामि. हे अभीप्सिता. गंधर्वानां दुराधर्षाणां नित्यपुष्टाङ्कर्षणेश्वरे सर्वभूतानां तामिहोपह्वये श्रियम्. चला, अंगठी घाला, टाळ्या वाजवा, सगळ्यांनी अभिनंदन करा. डाव्या हातामध्ये करांगलीच्या बाजूचं बोट. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. अरे वाजवा टाळ्या.
फोन पण नाही केला
हा या, मस्त जेवण झालेला, लगेच जायला निघता. जेवलो जेवलो जेवलो, दाबून जेवलो. हा ये ये बाबू, लवकर ये, चल घरा. हे बघा, ही दोन पोरात, माझी भावाशी पोरात. यो सगळ्या बारका इकडे इकडे. मना वलकला का, मना वलकला का सांग पहिले. यो मना वलकी नाही. <laughs> घाबरला, लय घाबरतो. मी थोडं डोलं असं वाकडं करतो ना, म्हणून तो घाबरतो मला बघून. साखरपुडा समारंभ संपन्न झालेला आहे, तर मस्त जेवून पण घेतलेला, पोट भरून जेवलो एकदम. तर आता जायला निघता, वाजल्यांद 3:30 वाजलं. अरे इकडून माझी एंट्री नाही, माझी एंट्री तिकडून आहे. चला या.
हलक्यात घेतलं ज्यांनी भाईला, त्यांना हो आता पस्तावा झाला. खुद के जिगर पे नाम बनाया, कोणाचा नव्हता सपोर्ट त्याला.
चला या, दुपारचं वाजलं, 3:30 वाजले, तर मस्त कलिंगड खाऊन घेऊ. अर्धा अर्धा थोडासा खाऊ, जास्ती नाही. कलिंगड बघा कसा निघला, मस्त लाल भराक, पण तो फोपसा निघते ना, माही सटकते. हे बघा इथे असा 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 वेगवेगळा कसा डिझाईनमध्ये बनले बघा तो. हा म्हणजे मी डिझाईनमध्येच त्याला कपलेला.
का तसाच आहे. तर या खाऊन घेता मस्त. याला फ्रीजमध्ये ठेवतो. अरे बाबा, ये ना ये. जायला निघतात, चाललो दुकानावर. जरा हलो, जरा 20 मिनिटं आराम केला. तर आता वाजल्यान 4, तर आता दुकानावर जायला निघता. पुरा बंटीला पाठवलेला आहे, फक्त मीच जायचा बाकी आहे. तर या साईडला आपली जुली मस्त झोपलेली आहे बघा, मस्त झोपली आराम, टेन्शन नाही. या साईडला आपला लाल्या झोपलेला. लाल्या काही ना सूप झोपले वाटते. चला आता ऊन किती पडते बघा. ये उन्हात बाहेर निघायच्या वाटेने आवरा कंटाळा येते. जर काही आपला काम असेल तरच बाहेर निघा, नाही तर घरात बसून राहा. चला चला या पोहोचलो. आता एक साईडला बंटी लावायची तयारी चालू केलेली आहे. बंटी, गाडी चावी दे लवकर. बोला हिला.
तोड, तूच तोड.
कोणी कोणी वलगले. एक नंबर दिसायला बघा कसा दिसतं, सेम साप, पण खायला एक नंबर लागता. ही आपली गावठी वाव आहे, म्हणजे गोरी वाव. हिला गोरी वाव बोलतात. खायला जाम भारी लागतं.
अशी खवला का ना गोल गोल.
हा, हिला जाम बारीक बारीक खवला. बघा कशी वाव बघा ही. गोरी वाव, गोरी वाव, हिला गोरी वाव बोलतात. ही जाम बारीक खवला तिला. ही आपली पिवळी वाव, अजून एक असतं काली वाव आणि तिसरी आहे गोरी वाव. ही आपली गावठी असतं. तर गाईज बघा, आपली युट्यूब फॅमिलीला कुठून आल्या तुम्ही? चिंचपाड्यावर. स्पेशल आपला बाबू व्हिडिओ जास्ती बघता. पिकाचू. बोल लवकर, कोणते कोणते व्हिडिओ बघत असता?
सगळ्यांचे.
सगळ्यांचं बघता. धन्यवाद, धन्यवाद. तर सगळी फॅमिली आहे, स्पेशल मच्छीसाठी आलती आणि मच्छी पण घेतलेली आहे. चला, बाय बाय.
चला ताई.
रातचं वाजलं 9:45 वाजलं. तर आता दोन्ही दुकानं बंद करून झालेली आहेत, तर लाईटीच बंद करायच्या बाकी आहेत. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.